ॐ गजानन नमो नमः.
श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, श्रीकृष्णाने लिहिली भगवद्गीता, राव माझे राम तर मी त्यांची सीता. आई वडिलांपेक्षा नाही मोठी कोणाची माया, आई वडिलांपेक्षा नाही कुणाची माया, रावांच्या सानिध्यात येऊन भेटली मला छाया. इंद्रधनुष्यामध्ये रंग आहेत सात, रावांचं नाव घेऊन टाकते पाऊल आत. महाभारतात एकलव्याची आहे गाथा, महाभारतात एकलव्याची आहे गाथा, राव म्हणतात कुलदेवतेच्या चरणी ठेवावा माथा. श्रावणात दिसतो आकाशात इंद्रधनुष्य, श्रावणात दिसतो आकाशात इंद्रधनुष्य, राव म्हणतात प्रभू राम विश्वामित्राचे शिष्य. मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुटलाय सुगंध, मोगऱ्याच्या गजऱ्याचा मस्त सुटलाय सुगंध, रावांसोबत मला मिळाला जीवनाचा आनंद.